नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचे ममताज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला टेस्टी आणि सोप्या पद्धतीने साबुदाणा पराठा बनवून दाखवणार आहे. जर Mamtas Recipe मराठी या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे साबुदाणा पराठा बनवण्यासाठी एक वाटी साबुदाणा घेतला आहे, स्वच्छ धुवून घेऊयात आणि तीन ते चार तास हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. हवं तर तुम्ही रात्रीलाही हा साबुदाणा भिजत घालू शकता. साबुदाणा छान मुरलेला आहे, पाहू शकता नरम पडलेला आहे. आता यामध्ये बाकीचे साहित्य टाकून घेऊ. तीन ते चार हिरव्या मिरच्या मिक्सरातून बारीक केलेल्या, त्यानंतर एक छोटी वाटी साबुदाण्याचा कूट, एक वाटी उकडलेला आलूचा किस, एक वाटी आलू म्हणजे इथे दोन आलू घेतलेले आहे, उकडून छान किस करून घेतलेला आहे आणि उपवासासाठी एक चमचा काळं मीठ टाकलेलं आहे. आता हे छान मिश्रण मिक्स करून घेऊयात. वाटलंच तर तुम्ही थोडं पाणी यामध्ये घालू शकता. छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. जोपर्यंत गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला साबुदाणा आणि आलू छान मिक्स करायचा आहे. साबुदाणा आणि आलू छान मिक्स झालेला आहे. आता याचा गोळा तयार करून घेऊ. पाहू शकता छान एक गोळा तयार करून घेतला. आता या गोळ्याचे पराठे तयार करून घेऊयात. त्यासाठी एक प्लास्टिकची पिशवी घेतली आणि हाताला तेल लावून घेतलं. हाताला तेल लावल्यानंतर एक गोळा तयार करून घेत आहोत. प्लास्टिकलाही तेल लावून घेऊ आणि हा गोळा छान त्यावरती स्प्रेड करून घेऊयात गोल साईजचा. आपल्या घरी जे साहित्य आहे त्याच साहित्यात हा साबुदाणा पराठा बनतो. तर तुम्ही साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे खाऊन झाले असाल बोर, तर ही साबुदाणा पराठा एकदा नक्की बनवून पहा. साबुदाणा पराठा बनवून तयार झालेला आहे. तर चला आता याला भाजून घेऊयात. तव्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. पराठा छान तव्यावरती टाकून घेतला. याला दोन्ही साईडला आपल्याला छान लालसर असा शेकून घ्यायचा आहे. तो पराठा एक साईड होतोय तोपर्यंत आपण दुसरा पराठा बनवून घेऊयात. पराठा एक साईडला शेकून झालेला आहे, परतून देऊयात. पाहू शकता छान ब्राऊन असा कलर आलेला आहे. साईडला तेल टाकून घेऊ आणि पराठा छान भाजून घेऊयात.
थोडं प्रेस करून हा पराठा शेकला तर खूप चविष्ट लागतो आणि आतमधून भाजला जातो. तर मी अशा पद्धतीने हे सर्व पराठे भाजून घेणार आहे. उपवासामध्ये किंवा आगळं वेगळं असं साबुदाण्याचं काहीतरी खायचं असेल तर तुम्ही या पद्धतीचा पराठा एकदा नक्की बनवून पहा. हा साबुदाणा पराठा तुम्ही दह्यासोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत, आलूच्या चटणीसोबतही खाऊ शकता. जर तुम्हाला साबुदाणा पराठा उपवासामध्ये नाही बनवायचा असेल तर तुम्ही यामध्ये दही, जिरं, कोथिंबीर असं आणखी साहित्य ॲड करू शकता आणि पराठा बनवून खाऊ शकता. खूप चविष्ट लागतो. पुढच्या उपवासाच्या रेसिपीमध्ये तुम्हाला कुठली रेसिपी हवी आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आहे ना जबरदस्त रेसिपी? तर एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. छान लाल ब्राऊन असे आपले पराठे तयार झालेले आहेत. आता मी हे दह्यासोबत खाणार आहे. एखाद्या वेळेस कोणाला साबुदाणा खाल्ल्याने ॲसिडिटी होते तर या पद्धतीने पराठा बनवून खाल्ला तर कुठल्याही प्रकारचे ॲसिडिटी किंवा काहीही होणार नाही. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. धन्यवाद.